नमस्कार, Maitri Welfare Foundation अंतर्गत कौशल्या नारी शक्ती दोन हजार पंचवीस मध्ये मी अवंती गायकवाड आपले सहर्ष स्वागत करते. तर आज आपल्या सोबत आहे Sapna Kakade मॅम. मॅम, आपलं या मंचावर सहर्ष स्वागत.
Thank you.
पहिली मी यांची ओळख करून देईल. Founder of Sahyog Venture, Pune Business Club and Smart Ladies Group. स्थानिक पातळीवर महिला सक्षमीकरण करण्यासाठी काम करणाऱ्या व आठ वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेल्या, थेट समाजाशी जोडलेल्या असं हे व्यक्तिमत्व आहे. तर मॅम, काय सांगाल तुम्ही? मी म्हणजे पहिलं विचारावं असं वाटेल मला तुम्हाला, सहयोग व्हेंचर्सची कल्पना काय किंवा सहयोग व्हेंचर काय आहे?
अ, सगळ्यात आधी तर तुमचा जो उपक्रम आहे हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. जे काही फाउंडेशन थ्रू तुम्ही करता त्यासाठी तुम्हाला खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा.
हो, Thank you.
आणि मला विचारलं तुम्ही जे की सहयोग व्हेंचर्स म्हणजे सहयोग खरं तर Sapna योगेश माझ्या मिस्टरांचं नाव आहे.
अच्छा.
ते अ, आपण हा एक जस्ट एक नाव आहे, पण ही जी कन्सेप्ट आहे, आम्ही जे करतो सोशल वर्क किंवा बिझनेस एम्पॉवरमेंट किंवा महिलांसाठी जे काही करतो, हे अगदी छोट्या छोट्या सामाजिक इव्हेंट्सपासून याची सुरुवात झाली. सोशल वर्क करत असताना तुमच्यासारखं मी पण एक बेबी स्टेप सुरू केलं होतं. ते करत असताना मी व महिलांच्या विश्वात जास्त होते, तर तेव्हा मला जाणवलं की महिलांना जास्तीत जास्त प्रमाणात आत्ता बिझनेस कसा ग्रो करावा याविषयी उत्सुकता आहे किंवा याची गरज आहे. मग ते एक्सपांड होत गेलं आणि वेगवेगळ्या ब्रांचेस तयार झाल्या.
अच्छा, तर मॅम, स्मार्ट लेडीज तुम्ही उपक्रम राबवता, म्हणजे तुम्ही उप हे चालवता, त्यानंतर बिझनेस क्लबमधून अनेक महिला एकत्र आल्यात तुमच्याबरोबर, प्लॅटफॉर्म एक क्रिएट केलाय तुम्ही, तर या महिलांच्या आयुष्यात या प्लॅटफॉर्ममुळे काय चेंजेस तुम्हाला जाणवले?
अ, खूप छान प्रश्न आहे ॲक्च्युली हा. यामध्ये जेव्हा आपल्याबरोबर कुठलीही अ, महिला जुडते त्यावेळेला पहिल्यांदा तर ती एक वेगळं स्वतःसाठी असं एक वेगळं पाऊल उचलते. तिचा कॉन्फिडन्स वाढतो, कुठेतरी तिला एक नवीन फॅमिली मिळते की जिथे तिच्यासारख्याच विचार करणाऱ्या, लाईक माइंडेड अशा ध्येयवादी असलेल्या इतर लेडीज तिला मिळतात आणि त्यामुळे नक्कीच बिझनेस ग्रोथ होते, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते आणि हरवलेला आनंद जो आहे की एक संसारात आपल्याला बिझी होऊन जातो, तो आनंद सुद्धा त्यांना नक्कीच इथे मिळतो.
तो मिळतो. तर खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही व्यावसायिक प्रदर्शने मांडता किंवा शॉप म्हणजे मदत करता, then shopping festivals ठेवता, मीटिंग करता, पण त्याच वेळी समाजासाठी उपयोग असलेल्या उपक्रमही राबवता, तर यांचा समतोल कसा राखता? म्हणजे तुम्हाला तुमचीही कामं असतात, then तुम्ही सोशल वर्क करता, तुम्ही महिलां म्हणजे बरंच काम करता, तर याचा समतोल कसा राखता?
हे बॅलन्स करणं खरं खूप सोपं आहे.
हां.
जेव्हा आपण आपल्या डोक्यामध्ये फिक्स असतं की आपल्याला नक्की कुठ कुठल्या गोष्टीला किती वेळ द्यायचा आहे, किती वेळ फॅमिलीला द्यायचा आहे, किती वेळ आपल्याला मीटअप्सला द्यायचा आहे किंवा ज्या कमर्शियल गोष्टी आपण करतो त्याला द्यायचा आहे आणि त्यातून आपण कसं आपलं सामाजिक ऋण फेडू शकतो.
हं.
एकदा हे आपलं क्लिअर असेल ना, तर आपण प्रत्येक गोष्टीतून सामाजिक काम करू शकतो. जसं एक छोटंसं उदाहरण देते. मी माझ्या प्रत्येक इव्हेंटमधून काही ना काही समाज रिलेटेड करण्याचा प्रयत्न करत असते. त्यातल्या सगळ्या गोष्टी पब्लिश करत नाही. ज्या फार छान असतात की ज्याच्यापासून लोकांनी प्रेरणा घेतली पाहिजे तेच आपण सहयोग फाउंडेशन थ्रू पब्लिश करतो. म्हणजे एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देईल की आता आपण व्यावसायिक प्रदर्शन भरवतो, दोन दिवसांचं असतं.
हो.
त्यामध्ये एक दिवस मी खास ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी ठेवलेला असतो, जो फाउंडेशनतर्फे असतो आपल्या, जिथे आपण मोठ्या प्रमाणात लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज ठेवतो, त्यांना एन्जॉय करता येईल, त्यांना नवीन काहीतरी शिकता येईल हे करतो. त्यानंतर आपण सिक्रेटली काही उद्योजकांना टोटली फ्री स्टॉल देतो, ज्याची आपण कुठेही लिखित किंवा ओरली वाच्यता करत नाही.
हं.
ती व्यक्ती कोण आहे या एक्झिबिशनमध्ये हे तुम्हालाही कळणार नाही, कुणालाच कळणार नाही. याच्या मागे उद्देश असा असतो की त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. ऑफकोर्स असे फार कमी असतात, हार्डली पाच ते सहा स्टॉल आपण असे देतो, पण ते देतो कारण त्यांना पण एक नॉर्मल जर एक स्टॉल बारा हजारला असेल तर त्यांना तो कम्प्लिटली फ्री मिळतो, त्यांना इतका मोठा प्लॅटफॉर्म मिळतो.
बरोबर.
प्लस कुठेही अशी सिंपती नसते की बाबा मला फ्री मिळालाय किंवा इतर स्टॉल होल्डर्सला माहिती पडत नाही की ह्यांना फ्री मिळालाय, जेणेकरून त्यांना सिंपती नाही दिसली पाहिजे. हे मी तुम्हाला एक उदाहरण दिलं.
हो.
अशा अनेक गोष्टी आपण याद्वारे करत असतो. जसं बिझनेस मीटचं रजिस्ट्रेशन आहे किंवा बिझनेस ग्रुपचं रजिस्ट्रेशन आहे, त्याला डिस्काउंट देणं, ते फ्री देणं, फॉर एक्झाम्पल अशा.
हं.
किंवा कुठून जर आपल्याला फंडिंग मिळालेलं असेल तर त्या फंडिंगद्वारे ते फंडिंग नंतर पार्ट ऑफ it आपण एखाद्या सोशल कॉजला अचानक जे समोर येतं तिथे यूज करतो. सो अशा प्रकारे ते बॅलन्स करतो.
मॅम, जस्ट आता एक नव्याने सुचलेला क्वेश्चन आहे. म्हणजे मॅम, आता तुम्ही म्हणालात की सहयोग ही नावाची आयडिया तुमच्या किंवा तुमच्या मिस्टरांची होती, म्हणजे तुमच्या नावाने जोडलेलं गेलेलं हे सहयोग आहे.
येस.
तर मग कधी कधी काय होतं ना, म्हणजे मी आता गेले कित्येक महिला बघतीये ज्यांना सोशल वर्क करतात ना ज्या महिला, त्यांना फॅमिलीकडून सपोर्ट खूप कमी असतो.
हां.
म्हणजे खूप मतभेद असतात की बाबा मिस्टर म्हणतात का करतीये, काय मिळतं तुला. तर मग सर कशी हेल्प करतात तुम्हाला या गोष्टीत, आणि म्हणजे बाकीच्या पण माणसांना कशी प्रेरणा द्याल की बाबा जे करतीये ते चुकीचं नाहीये ना, म्हणजे ते समाजासाठीच होतंय.
हं, हं.
तर काय संदेश द्याल त्या पुरुषांसाठी मेनली?
संदेश असा असेल की पहिली गोष्ट तर कम्युनिकेशन ठेवा. हसबंड वाईफ किंवा घरातला कुठलाही पुरुष, वडील असू देत, भाऊ असू देत, कम्युनिकेशन ठेवा. जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त कम्युनिकेट कराल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की समोरच्या व्यक्तीच्या, त्या महिलेच्या डोक्यात नक्की काय विचार आहे.
काय चाललंय?
ते तुम्ही समजून घेतल्यानंतर त्याला रिस्पेक्ट द्या. जे माझे हसबंड करतात, माझा भाऊ करतो, पण तुम्ही जर संयोग बघाल तर स एकच आहे, योग दोन आहेत.
दोन आहेत.
तर कारण योगचा सपोर्ट तेवढा आहे, त्यांना फार विश्वास आहे. पूर्वी फार कम्युनिकेशन आमचं व्हायचं, जेव्हा काम कमी होतं मला, त्यावेळेला त्यांना एक्सप्लेन केल्यानंतर कळायचं. पण आता बरेचदा असं होतं की त्यांना डायरेक्टली पब्लिश केल्यावर कळतं की हा इव्हेंट आहे ग्रुपचा, पण तो इतका विश्वास आहे की याच्यामागे काहीतरी छान असेल. त्यानंतर फंडिंग फंडिंग कधी बरेचदा असं होतं की मला बरेच फंडिंग माझे पर्सनल लावायला लागतात, तर तिथेही त्यांचा हा सपोर्ट असतो की तू खूप छान काम करतीये, मी तुला देतो, पण तू हे मागे नको हटू.
हा रिस्पॉन्स मिळणं किती महत्वाचं आहे म्हणजे.
येस. <laughs>
पण तेच या पुरुषांना काय सांगाल की क्वेश्चन करा.
हेच ना की कम्युनिकेशन वाढवा, विश्वास ठेवा, रिस्पेक्ट द्या.
येस, राईट.
ह्या तिन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
तर मॅम, नवोदित, नवीन किंवा गरजू महिलांना, उद्योजकांना, महिला उद्योजक ज्या असतात, तर तुम्ही त्यांना स्टॉल देता, त्यांना प्रोत्साहित करता, त्यांच्या प्रगतीबद्दल तुम्ही एक एखादा अनुभव आम्हाला सांगू शकता? की ते म्हणजे तुम्ही सांगतच नाही की हे हां.
नाही, प्रगतीबद्दल सांगू शकतो डेफिनेटली, की सपोज आपण काही असं कुणाला वेव केलाय, एखाद्या अंडर प्रिव्हिलेज्ड मुलांसाठी आपण करतो, त्यांना जेव्हा आपण त्यांच्यासाठी इव्हेंट करतो छोट्या मुलांसाठी, आता चिल्ड्रन्स डेला असतो, आता एक अजून एक सांगेल, आम्ही आत्ता छत्रपती संभाजी महाराजांवर जो पिक्चर आला होता तो त्यांना फ्री दाखवला होता वंचित मुलांना.
हं. अच्छा.
त्यांनी कधी मल्टिप्लेक्स पाहिलं नव्हतं. आम्ही म्हणजे बऱ्याच संस्था आमच्या मदतीला आल्या ही संकल्पना काढल्यावर, म्हणजे आम्हाला गाडीची सोय झाली, मग त्या मुलांना आम्ही मल्टिप्लेक्समध्ये आणलं. त्यांना पिक्चर बघताना त्यांचे जे भाव होते चेहऱ्यावरचे अप्रतिम. पहिल्यांदा मल्टिप्लेक्स, सगळ्यात भारी असं होतं की त्यामधले जे कॅरेक्टर होते ते स्वतः सेलिब्रिटी त्यांच्या भेटीला आले होते. सो अक्षरशः मुलं रडत होती, त्यांना जोरजोरात उड्या मारत होते, ओरडत होते, ते इतका आनंद होता तो. त्यानंतर स्टॉलचं तुम्ही विचारलं, आपण एक मागच्याच आत्ता रिसेंट एप्रिलमध्ये एक्झिबिशनला एक असा स्टॉल दिला होता, तर त्यांचे असे प्रोडक्ट होते तिथे आणि पहिल्या दिवशी तर काही फारसं असं चाललं नाही, पण आपण त्यांना कॉम्प्लिमेंटरी दिला होता, ॲडव्हर्टाईज पण फार नव्हती केली.
हो.
पण दुसऱ्या दिवशी मी स्वतः परचेस केलं त्यांच्या स्टॉलवरून आणि फक्त ते हातात घेऊन फिरले. तुम्हाला बाकीच्यांनी वॉकिन्स लोकांनी किंवा इतर स्टॉलवाल्यांनी विचारलं, हे कुठे घेतलं, म्हटलं हे तिथे घेतलं, खूप छान आहे, मस्त आहे, मला आवडलं. लिटरली त्याच्यानंतर त्यांच्याकडे ट्वेंटी थाउजंड प्लसची शॉपिंग पुढच्या दोन तासांमध्ये झाली. तर त्यांना इतकं छान वाटलं, त्यांनी शेअर केलं. असं असे दहा सीझन झालेत आपले, तर असे भरपूर अनुभव आहेत. आता आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी तुम्हाला या दोन गोष्टी.
हो. खरंच खूप चांगलं आहे. अ, त्याच्यानंतर सोशल मीडियावर तुमची खूप चांगली उपस्थिती आहे. मग आजच्या काळात महिला उद्योजकांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म किती महत्त्वाचा आहे?
फक्त महिलांसाठीच नाही, प्रत्येकासाठी. तुम्ही यूथ आहात, तुमच्यासाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठीच डिजिटल प्रचंड आत्ता युजफुल आहे. रादर मी सांगेल की ट्रेंड फॉलो करत जा, नवीन नवीन टेक्नॉलॉजी शिकत जा. आत्ता डिजिटल आहे, ते तुम्ही शिकलं पाहिजे, यूज केलं पाहिजे. पण नंतर पुढे अचानक डिजिटलला प्रॉब्लेम्स आले तर तुम्ही ऑफलाईन पण कनेक्शन्स तेवढेच मेंटेन ठेवले पाहिजेत.
बरोबर.
बॅलन्स ठेवला पाहिजे दोन्हींचा. थोडक्यात काय, तर जे काही आत्ता पॉप्युलर आहे त्याचं नॉलेज घ्या, ते शिका आणि ते वापरा. असं.
तर मॅम, अनेक महिला अजूनही उद्योजकतेकडे अ, म्हणजे उद्योजक अ, उद्योग जे काही आहे तर उद्योग सुरू करायला घाबरतात, पाऊल टाकायलाच घाबरतात. तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांच्यासाठी मला हे सांगायला आवडेल की जेव्हा आपण ते सुरू करतो ना, आपल्याला फार चॅलेंजेस असतात. म्हणजे महिलांना स्पेशली फॅमिली, मुलं किंवा इतर समाज काय म्हणेल वगैरे. तर सगळ्यात मला माझ्या प्रवासातून मला एक जाणवलं की आपण प्रायोरिटीज डिसाईड केल्या पाहिजेत, की ज्या प्रायोरिटीज आपल्या काय आहेत, की आपल्याला फॅमिलीला वेळ द्यायचा आहे किंवा स्वयंपाक करायचा आहे किंवा काय करायचं आहे. तर जिथे तुमची कमीत कमी गरज आहे ते वर्क तुम्ही डिवाईड करा. सगळ्यात आधी महिलांनी हे केलं पाहिजे. जिथे तुम्ही मदतनीस ठेवू शकता तिथे ठेवा, कारण तुमचा जो महत्त्वाचा वेळ आहे, तुम्ही ज्या कमी दुय्यम प्रायोरिटीजला वेळ देता, ते जर मदतनीसाने कंप्लीट केलं, तिथे तुमचे पैसे गेले तर तुम्ही तिप्पट पैसे तुमच्या उद्योगातून कमवू शकता.
कमवतात.
त्यानंतर तुम्ही घरातल्या फॅमिली मेंबरला तुमच्या कामात इन्व्हॉल्व्ह करून घ्या, सो that तुम्हाला तिथेही मदत मिळेल आणि मग तुम्ही तुमच्या क्षेत्रात अजून जास्त पुढे जाऊ शकता.
बरोबर. तर मॅम, पुणे बिझनेस क्लब आणि सहयोग व्हेंचर कडून भविष्यात आम्हाला काय नवीन बघायला मिळेल? तुम्हाला काय नवीन करावंसं वाटतं?
या माझ्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत यामध्ये डेफिनेटली नवीन नवीन काही ना काही आणण्याचा आपण प्रयत्न करतो. पण जसं मी म्हणाले तुम्हाला की ट्रेंड्स फॉलो करा. बरेचदा काय होतं, आपण एक ठरवलेलं असतं की मला हे करायचं आहे, पण अचानक मार्केट ट्रेंड्स बदलतात किंवा मध्येच तेव्हा लॉकडाऊन आलं, तर याप्रमाणे आपल्याला बदलावंही लागतं.
बरोबर.
त्यामुळे असं मी फार असं काही ठरवून ठेवत नाही. जे समोर येईल की आता याची गरज आहे, हे करणं गरजेचं आहे, ते सुरू करतो आपण किंवा ते जास्त प्रमाणात करतो आणि मग दुसऱ्या गोष्टींना कमी, असं करत करतच पुढे जातो.
बेसिकली ट्रेंड फॉलो केलं पाहिजे.
हां, येस.
अजून एक छोटासा क्वेश्चन आहे. अ, तुम्ही महिलांसाठी तर काम करताच, पण त्याचबरोबर तुम्हाला कधी वाटलंय की आपण लहान मुलांसाठी पण काम करावं, आपण पुरुषांसाठी थोडं काम करावं?
पहिल्यापासून माझी आवड ही महिलांमध्ये किंवा महिलांशी रिलेटेड आहे. पण हे काम करत असताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण अंडर प्रिव्हिलेज मुलांसाठी करतो.
जेवढं जमेल तेवढं करतो. पण श हंड्रेड पर्सेंट अजून आपल्या समाजाच्या मुख्य प्रवाहात असणाऱ्या सर्व यूथसाठी पण काम करायला खूप आवडेल.
हं.
आत्ता वेळेअभावी असं काही सुरू नाही करता येते, पण प्रयत्न चालू आहेत की आम्ही एक स्मार्ट यूथ म्हणून कार्ड लॉन्च केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बऱ्याच मुलांना, यूथ म्हणजे सगळे मुलं आणि मुली, त्यांच्यासाठी.
अच्छा. हो. पण त्यामध्ये काय करायला आवडेल तुम्हाला?
म्हणजे मला खरं तर खरं सांगायचं तर अंडर प्रिव्हिलेज मुलांसाठी जास्त काम करायला आवडेल, की जेणेकरून त्यांना एज्युकेशनच्या फॅसिलिटीज, डोनेशन्स किंवा लायब्ररीज हे जास्तीत जास्त प्रमाणात मिळालं पाहिजे.
जास्त करायचं. अच्छा.
शाळा मिळतात त्यांना, शाळेच्या पलीकडे घरी गेल्यानंतर जे वातावरण हवं ना ते नसतं, हे मी ऑब्झर्व केलंय.
बरोबर.
त्यामुळे मला त्यांच्यासाठी करायला खूप आवडेल. <laughs>
चांगली गोष्ट आहे. तर अ, मॅम आता बरेच प्रेक्षक आपले बघतायत, पै प्रेक्षक महिला बघतायत. तर त्या काय त्याच्यात काही महिला तर गरजू असतील. तर त्या काही गरजू महिलांना तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर त्या कशा पोहोचाय पोहोचतील? काय प्रोसेस आहे त्यासाठी?
म्हणजे फार सिंपल आहे. माझा नंबर पर्सनल नंबरच सगळ्या सोशल मीडियावर मी देते, तर तो एकच नंबर आहे, तो सोपा आहे. तिथून मला व्हॉट्सअपचा मेसेज केला की लगेच माझ्या ग्रुपच्या लिंक्स येतात. व्हॉट्सअप ग्रुपची येते, फेसबुक कम्युनिटीची येते, जी तुम्ही स्मार्ट लेडीज म्हण म्हणत आहात ती माझी फेसबुक कम्युनिटी आहे, जी सगळ्या महिलांना फ्री आहे, कुणीही जॉईन करू शकतं.
हो.
या दोन्ही लिंक्स मला हाय केल्यानंतर येतात माझ्या नंबरवर. त्यानंतर आपली वेबसाईट आहे, आपले इंस्टाग्राम पेजेस आहेत, फेसबुक पेजेस आहेत, कुठूनही कुठल्याही प्लॅटफॉर्मवरून जॉईन करू शकतात.
अच्छा. अ, तर मॅम thank you. आम्हाला तुमचा अमूलाग्र वेळ दिला आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खरंच मनापासून ऑल the best.
खूप खूप धन्यवाद.